श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे जन्म, मरण आणि पुनर्जन्म. पुनर्जन्म खरंच असतो का हा प्रश्न नेहमी पडायचा. पोथ्या पुराणांच्या वाचनातून त्याला दुजोरा मिळत जायचा. एकदा एकटाच सनसेट पॉईंटवर गेलो असताना सूर्यास्त अगदी डोळे भरून पाहिला आणि मनात विचारांचं थैमान सुरू झालं, ज्याला कदाचित काहीही लॉजिक अप्लाय होणार नाही असं. सूर्यास्त होतो म्हणजे नेमकं काय होतं? सूर्याचा अस्त म्हणजे सूर्याच्या आयुष्याचा शेवट, म्हणजे सूर्य मरतो. पण सूर्य कसा मरेल? कारण सृष्टी जिवंत राहायला हवी. दिवस रात्र प्रहर हे सारे सूर्यामुळेच होत आहे. मग अस्त झाला म्हणजे काय झालं? मेला नाही तर मग गेला कुठे तो? सृष्टीची गरज, पालनपोषण यामध्ये सूर्याची जबाबदारी विचारात घेतली तर अस्त व्हायलाच नको आहे. मग मनात विचार आला की मी सूर्यापेक्षाही व्यापक झालो तर? आणि एका क्षणात मी वर गेलो आणि सूर्याचा खेळ वरून पाहू लागलो. आता सूर्याचा उदय आणि अस्त दोन्हीही माझ्या दृष्टीपथात होते. जणू सूर्याचं भ्रमणही आता माझ्या हातात होतं. त्याच्या भ्रमणवर्तुळाची आउटलाईन मला स्पष्ट दिसू लागली, तशी जन्म, मरण, पुनर्जन्म यांची सांगड कळू लागली. श्रोते हो, बालपण, तरुणपण, म्हातारपण, मृत्यू ही स्थित्यंतरं केवळ एका दीर्घ प्रवासासारखी वाटू लागली मला. परंपरेच्या बुरख्याखाली आयुष्यभर कवटाळलेल्या पायारहित भ्रमिष्ट विचारांची लक्तरं अक्षरशः उघडी पडली. आणि मग लक्षात आलं की प्रत्यक्षात उदयही नाही आणि अस्तही नाही, फक्त स्थित्यंतर आहे. तसंच जन्मही नाही आणि मृत्यूही नाही, तेही एक स्थित्यंतरच आहे. मग पुनर्जन्माचा प्रश्न उद्भवतच नाही. प्रत्यक्षात सुरुवात आणि शेवट एकाच ठिकाणी आहे, एकच आहे. आपलं जीवन म्हणजे एक सलग प्रवास आहे, एका परिघाभोवतीचं केवळ एक भ्रमण, युगायुगांचं.